हाय फ्रेंड्स, आज आपण इथे पाहूयात की ब्लाऊजचा हा जो मागचा पार्ट आहे पाटणीचा, त्या ठिकाणी आपण टक्स किती इंचाचे मारणार आहोत आणि मध्यातून किती इंच आपल्याला घ्यायचा आहे टक्स ते बघूयात. तर फिटिंग मार्जिन मी 2 इंच ॲड केलेली होती, तर ते 2 इंच इथे पॉइंट करायचं आणि ते सोडून द्यायचेत आणि बाकीचा जो पार्ट आहे तो अशी डबल घडी करून त्याचा मध्यभाग काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्यभाग काढून घेतल्यानंतर जो काही गळा आहे आपला तो आपण आधी कट करून घेऊयात. तुम्ही जर आधीच कट केलेला असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, मी इथे केला नव्हता म्हणून मी कट करते आता इथे मागचा गळा. तर हे तुम्ही इथे बघू शकता, टक्स उंचीला घेताना आपल्याला घ्यायचा आहे या गळ्याच्या अर्धा इंच खाली. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता 5 इंच येते, तर आपण 4.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इथे 4.5 इंच उंचीला घ्यायचा आहे टक्स. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर उंचीला 4.5 इंच घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला बघा तुम्ही, बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण ब्लाऊज शिवतो पण आपल्याला टक्स किती घ्यायचा हेच कळत नसतं. तर मागच्या साईडला सुद्धा आपण उंचीला 4.5 इंच घेऊयात. साईडला आपण अशा पद्धतीने अर्धा इंच मार्क करून घ्यायचं आहे खालून. इथे बघा तुम्ही, अर्धा इंच मार्क केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून घ्यायची एक. इथे पण दुसऱ्या टक्सला पण आपण तेच करूयात. अशा पद्धतीने अर्धा इंच मार्क करून घ्यायचंय आणि आखून घ्यायचंय हे रेग. रेग आखल्यानंतर आपल्याला आता स्टिच करून घ्यायचंय. जर तुम्ही डायरेक्टही शिवलत तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे नवीन ब्लाऊज शिवायला शिकतायत त्यांच्यासाठी हा खूप उपयोगी व्हिडिओ आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे आणि आपल्या पाटणीचे हे जे टक्स आहेत ब्लाऊजचे ते अगदी बरोबर येतील.